नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण भारताच्या इतिहासावरील गव्हर्नर जनरल्सवर खूप महत्त्वाचे चोवीस प्रश्न पाहणार आहोत. लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचे चोवीस प्रश्न पाहणार आहोत. आणि या व्हिडिओची तुम्हाला पी डी एफ फाईल हवी असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड केलेली आहे आणि टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया पहिल्या प्रश्नाला. प्रश्न पहिला, वरच्या देशाला ब्रिटिश मुलुखात कोणी सामील करून घेतले? लक्षात ठेवा, ऑप्शन ए आहे लॉर्ड डलहौसी, ऑप्शन बी आहे लॉर्ड डफरीन, ऑप्शन सी आहे लॉर्ड लॉरेन्स आणि ऑप्शन डी आहे सर ॲशले एडन. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी लॉर्ड डफरीन यांनी. लक्षात ठेवा. पुढील प्रश्न, प्रश्न दुसरा, लॉर्ड डलहौसीच्या बाबत खालीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? तर कोणती विधाने बरोबर आहेत हे पाहायचे आपल्याला. ऑप्शन ए आहे रेल्वे युग सुरू केले, ऑप्शन बी आहे स्वातंत्र्य सार्वजनिक बांधकाम खाते निर्माण केले, ऑप्शन सी आहे अठराशे बावन्नमध्ये तार विभागाची स्थापना केली आणि ऑप्शन डी आहे वरील सर्व. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्व. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन डी वरील सर्व. पुढील प्रश्न, प्रश्न तिसरा, स्वातंत्र्य भारतातील पहिले भारतीय गव्हर्नर जनरल कोण होते? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. ऑप्शन ए आहे लॉर्ड माउंट बॅटन, ऑप्शन बी आहे सी राजगोपालचारी, ऑप्शन सी आहे राजेंद्र प्रसाद आणि ऑप्शन डी आहे वॉरन हेस्टिंग्स. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सी राजगोपालचारी. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन बी राजगोपालचारी. पुढील प्रश्न, प्रश्न चौथा, अठराशे बहात्तरमध्ये एका पठाणाने अंदमान बेटावर डॅश डॅश यांचा खून केला. लक्षात ठेवा, अंदमान बेटावर कोणाचा खून केला? ऑप्शन ए आहे लॉर्ड मेयो, ऑप्शन बी आहे विल्यम बेंटिक, ऑप्शन सी आहे लॉर्ड डलहौसी आणि ऑप्शन डी आहे लॉर्ड कॅनिंग. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए लॉर्ड मेयो. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन ए लॉर्ड मेयो यांचा. पुढील प्रश्न, प्रश्न पाचवा, भारतामध्ये दत्तक वारसा नामंजूर धोरण डॅश डॅशने स्वीकारले. लक्षात ठेवा, भारतामध्ये दत्तक वारसा नामंजूर धोरण कोणी स्वीकारले? ऑप्शन ए आहे लॉर्ड हेस्टिंग्स, ऑप्शन बी आहे विल्यम बेंटिक, ऑप्शन सी आहे लॉर्ड डलहौसी आणि ऑप्शन डी आहे लॉर्ड कॅनिंग. लक्षात ठेवा मित्रांनो, तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी लॉर्ड डलहौसी याने. पुढील प्रश्न, प्रश्न सहावा, अठराशे सेहेचाळीस साली लॉर्ड हार्डिंगने लिहिले बंड होऊ नये, युद्धाची झटपट समाप्ती व्हावी आणि साम्राज्य सुरक्षित व्हावे ची डॅश डॅश योजना केली होती. तर याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन ए जातवार रेजिमेंट रचना, ऑप्शन बी आहे रेल्वे, ऑप्शन सी आहे सैन्यातील सुधारणा आणि ऑप्शन डी आहे जलसंधारण योजना. लक्षात ठेवा, तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी रेल्वे.
पुढील प्रश्न, प्रश्न सातवा, क्लाइव्हने डॅश डॅश शाह आलमला दिले होते, परंतु बादशहाच्या सेवेचे बक्षीस म्हणून त्याने ते मराठ्यांना देऊन टाकले. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन ए आहे अलाहाबाद व कोरा, ऑप्शन बी आहे दिवाणी हक्क, ऑप्शन सी आहे अवध व बनारस आणि ऑप्शन डी आहे राजपुताना व दोआब. लक्षात ठेवा, तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए अलाहाबाद व कोरा. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन ए अलाहाबाद व कोरा. पुढील प्रश्न, प्रश्न आठवा, भारताची राजधानी कोलकाता येथून दिल्लीला नेणाऱ्या ब्रिटिश गव्हर्नर जनरलचे नाव सांगा. ऑप्शन ए आहे Lord Hardinge two, option B आहे लॉर्ड रिपन, ऑप्शन सी आहे लॉर्ड चेम्सफोर्ड आणि ऑप्शन डी आहे लॉर्ड लिटन. तर याचे योग्य उत्तर आहे option A Lord Hardinge two. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन ए. पुढील प्रश्न, प्रश्न नववा, आधुनिक भारतात स्थानिक स्वराज्य सरकार डॅश डॅशने सुरू केले. खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. ऑप्शन ए आहे लॉर्ड रिपन, ऑप्शन बी आहे लॉर्ड कॉर्नवालिस, ऑप्शन सी आहे लॉर्ड माउंट बॅटन आणि ऑप्शन डी आहे लॉर्ड क्लाइव्ह. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए लॉर्ड रिपन याने. लक्षात ठेवा. पुढील प्रश्न, प्रश्न दहावा, भारतीय संस्थाने खालसा करण्याचे धोरण कोणत्या ब्रिटिश गव्हर्नर जनरलने अवलंबिले होते? ऑप्शन ए आहे लॉर्ड वेलस्ली, ऑप्शन बी आहे लॉर्ड कर्झन, ऑप्शन सी आहे लॉर्ड डलहौसी आणि ऑप्शन डी आहे लॉर्ड हेस्टिंग्स. तर मित्रांनो लक्षात ठेवा, प्रश्न दहाव्याचे उत्तर आहे ऑप्शन सी लॉर्ड डलहौसी. काय? Option C Lord Dalhousie. पुढील प्रश्न, प्रश्न अकरावा, लॉर्ड कर्झनने कोणत्या साली शेतकऱ्यांना कमी व्याजाने कर्ज मिळविण्यासाठी सहकारी पतपेढी कायदा केला? लक्षात ठेवा, ऑप्शन ए आहे एकोणीसशे चार, ऑप्शन बी आहे एकोणीसशे पाच, ऑप्शन सी आहे एकोणीसशे सहा आणि ऑप्शन डी आहे एकोणीसशे सात. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए एकोणीसशे चार साली. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन ए एकोणीसशे चार साली. पुढील प्रश्न, प्रश्न बारावा, कोणत्या गव्हर्नर जनरल्सनी इनाम कमिशन अठराशे अठ्ठावीसला नेमले? लक्षात ठेवा, इनाम कमिशन. ऑप्शन ए आहे Lord William Bentinck, option B आहे लॉर्ड हेस्टिंग्स, ऑप्शन सी आहे लॉर्ड वेलस्ली आणि ऑप्शन डी आहे लॉर्ड मेयो. तर याचे योग्य उत्तर आहे option A Lord William Bentinck. लक्षात ठेवा मित्रांनो, option A Lord William Bentinck. पुढील प्रश्न, प्रश्न तेरावा, त्यांनी प्रशासनाचे भारतीकरण केले, त्यांनी अफगाण युद्धाचा शेवट केला, त्यांनी आर्म्स ॲक्ट रद्द केला, ते कोण होते? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे.
तर याचे ऑप्शन्स पाहूयात. ऑप्शन ए आहे लॉर्ड लिटन, ऑप्शन बी आहे लॉर्ड रिपन, ऑप्शन सी आहे लॉर्ड वेलस्ली आणि ऑप्शन डी आहे लॉर्ड इल्बर्ट. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी लॉर्ड रिपन. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन बी लॉर्ड रिपन. पुढील प्रश्न, प्रश्न चौदावा, चुकीची जोडी ओळखा. ऑप्शन ए आहे Ilbert Bill Lord Ripon, option B आहे वूडचा खलिता लॉर्ड डलहौसी, ऑप्शन सी आहे भारतीय विद्यापीठ कायदा लॉर्ड कर्झन आणि ऑप्शन डी आहे प्रथम भारतीय फॅक्टरी कायदा लॉर्ड लिटन. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी प्रथम भारतीय फॅक्टरी कायदा लॉर्ड लिटन. ठीक आहे, तर या तिन्ही जोडी बरोबर आहेत आणि चौथी जोडी चुकीची दिलेली आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील प्रश्न, प्रश्न पंधरावा, डॅश डॅशने पी डब्ल्यू डी नावाने स्वातंत्र्य एक खातेच निर्माण करून हिंदुस्थानात रस्त्याचे जाळेच निर्माण केले. लक्षात ठेवा, ऑप्शन ए आहे लॉर्ड बेंटिक, ऑप्शन बी आहे लॉर्ड डलहौसी, ऑप्शन सी आहे ग्रँट डफ आणि ऑप्शन डी आहे लॉर्ड एल्फस्टन. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी लॉर्ड डलहौसी याने. पुढील प्रश्न, प्रश्न सोळावा, ब्रिटिश सत्तेदरम्यान जिल्हाधिकाऱ्यांकडील न्यायिक शक्ती कोणी काढून घेतली होती? लक्षात ठेवा, ब्रिटिश सत्तेदरम्यान जिल्हाधिकाऱ्यांकडील न्यायिक शक्ती कोणी काढून घेतली होती? ऑप्शन ए आहे लॉर्ड कॉर्नवालिस, ऑप्शन बी आहे वॉरन हेस्टिंग्स, ऑप्शन सी आहे लॉर्ड रिपन आणि ऑप्शन डी आहे विलियम हंटर. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए लॉर्ड कॉर्नवालिसने. लक्षात ठेवा, लॉर्ड कॉर्नवालिसने. पुढील प्रश्न, प्रश्न सतरावा, भारतासंदर्भात वसाहत स्वराज्याची मागणी म्हणजे चांदोबाची मागणी असा उल्लेख कोणी केला होता? तर याचे ऑप्शन्स आहेत option A Morley, option B आहे मिंटो, ऑप्शन सी आहे मोंटेग्यू आणि ऑप्शन डी आहे चेम्सफोर्ड. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए मोर्ले यांनी. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन ए मोर्ले यांनी. पुढील प्रश्न, प्रश्न अठरावा, खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. ऑप्शन ए आहे लॉर्ड कॅनिंग राज उपाधी कायदा, ऑप्शन बी आहे लॉर्ड लिटन भारतीय सशस्त्र कायदा, ऑप्शन सी आहे लॉर्ड रिपन प्रथम फॅक्टरी कायदा आणि ऑप्शन डी आहे लॉर्ड कर्झन भारतीय विद्यापीठ कायदा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए लॉर्ड कॅनिंग राज उपाधी कायदा. तर ऑप्शन ए हे चुकीचे उत्तर आहे आणि ऑप-, ऑप्शन बी, ऑप्शन सी आणि ऑप्शन डी हे बरोबर उत्तर आहेत.
बरोबर जोड्या आहेत. पुढील प्रश्न, प्रश्न एकोणीसावा. ईस्ट इंडिया कंपनीच्या भारतातील केवळ सत्ता विस्तारावर तो खुश नव्हता. त्याला कंपनीची सत्ता भारतात मजबूत करायची होती. त्याला आधुनिक भारताचा निर्माता म्हणतात. तो खालीलपैकी कोण होता? लक्ष द्या मित्रांनो. ऑप्शन ए आहे लॉर्ड वेलस्ली, ऑप्शन बी आहे लॉर्ड रिपन, ऑप्शन सी आहे लॉर्ड कॉर्नवॉलिस आणि ऑप्शन डी आहे लॉर्ड डलहौसी. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी लॉर्ड डलहौसी हे. पुढील प्रश्न, प्रश्न विसावा. लॉर्ड कॉर्नवॉलिसच्या संदर्भातील कोणती विधाने बरोबर आहेत? ऑप्शन ए आहे प्रशासन व्यवस्थेचे शुद्धीकरण केले, ऑप्शन बी आहे पोलीस यंत्रणेचे आधुनिकीकरण केले, ऑप्शन सी आहे दर वीस मैलावर पोलीस चौक्या बसविल्या आणि ऑप्शन डी आहे वरील सर्व. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्व. पुढील प्रश्न, प्रश्न एकविसावा. लॉर्ड डलहौसीने संस्थाने खालसा करताना दत्तक वारसा नामंजूर हे धोरण स्वीकारले होते. हे धोरण पूर्वी खाली दिलेल्या गव्हर्नर जनरलपैकी कोणत्या गव्हर्नर जनरलने स्वीकारले होते? ऑप्शन ए आहे लॉर्ड ऑकलंड, ऑप्शन बी आहे लॉर्ड बेंटिक, ऑप्शन सी आहे लॉर्ड कॉर्नवॉलिस आणि ऑप्शन डी आहे लॉर्ड रिपन. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए लॉर्ड ऑकलंड. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन ए. पुढील प्रश्न, प्रश्न बावीसावा. अयोग्य जोडी निवडा. ऑप्शन ए आहे Ilbert Bill Lord Ripon, option B खालसाकरणाचे तत्व लॉर्ड डलहौसी, ऑप्शन सी बंगालची फाळणी लॉर्ड कर्झन आणि ऑप्शन डी काँग्रेसची स्थापना लॉर्ड लिटन. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी काँग्रेसची स्थापना लॉर्ड लिटन. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील प्रश्न, प्रश्न तेविसावा. भारताचे गव्हर्नर जनरल केव्हापासून व्हाईसरॉय म्हणून ओळखले जाऊ लागले? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. ऑप्शन ए आहे इसवी सन अठराशे पंचावन्न, ऑप्शन बी आहे इसवी सन अठराशे छप्पन्न, ऑप्शन सी आहे इसवी सन अठराशे सत्तावन्न आणि ऑप्शन डी आहे इसवी सन अठराशे अठ्ठावन्न. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी इसवी सन अठराशे अठ्ठावन्न पासून भारताचे गव्हर्नर जनरल्स व्हाईसरॉय म्हणून ओळखले जाऊ लागले. लक्षात ठेवा मित्रांनो. शेवटचा प्रश्न, प्रश्न चोवीसावा. तैनाजी फौजेची पद्धत कोणी सुरू केली? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. ऑप्शन ए आहे लॉर्ड डलहौसीने, ऑप्शन बी आहे लॉर्ड क्लाइव्हने, ऑप्शन सी आहे लॉर्ड वेलस्लीने आणि ऑप्शन डी आहे लॉर्ड हेस्टिंग्सने. तर मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी लॉर्ड वेलस्लीने. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तेथे तुम्हाला पी डी एफ मिळून जाईल. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.